पंचवीस सप्टेंबर दोन हजार एकवीस रोजी जिल्हा परिषद अमरावती अंतर्गत स्वच्छ भारत मिशनद्वारे स्वातंत्र्य अमृत महोत्सव वर्षानिमित्त जिल्ह्यातील सर्व सरपंच महोदयांकरिता सरपंच संवादाचे आयोजन करण्यात आले होते. ऑनलाईन पद्धतीने आयोजित करण्यात आलेल्या सरपंच संवाद उपक्रमामध्ये जिल्ह्यातील चारशे एकवीस सरपंच यांनी सहभाग नोंदविला. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अविश्यांत पंडा यांनी सरपंच संवादादरम्यान गावाचा विकास, शाश्वत विकास, वित्त आयोग, ग्रामस्थ सेवा सुविधा, सांडपाणी व घनकचरा व्यवस्थापन, ओला सुका व न कुजणाऱ्या कचऱ्याचे कुटुंब स्तरावर विलगीकरण इत्यादी बाबींवर अत्यंत महत्त्वाच्या टिप्स सरपंच यांनी दिल्यात. गावातील प्रत्येक नागरिकाला ई सेवा मिळावी, सर्व ग्रामस्थांचे काम गावातच व्हावे, या सर्व बाबींतून गावाचा विकास व्हावा अशा विविध बाबी अविश्यांत पंडा यांनी सरपंचासोबत थेट संवाद साधून त्यांना गाव विकासाच्या बाबत अत्यंत महत्त्वाच्या टिप्स दिल्या. सरपंच संवादाला मार्गदर्शन करण्याकरिता जिल्हा पाणी व स्वच्छता विभागाचे विभाग प्रमुख श्रीराम कुलकर्णी तसेच आदर्श ग्राम खीरगव्हाण येथील आदर्श सरपंच पुरुषोत्तम घोगरे, त्याचप्रमाणे शशिकांत मंगडे ग्रामपंचायत कसबेगव्हाण यांनी सुद्धा सरपंच संवादामध्ये सहभाग घेऊन सरपंचांना मार्गदर्शन केले. तसेच मुख्य कार्यकारी अधिकारी अविश्यांत पंडा यांच्यासोबत विविध बाबींवर प्रामुख्याने सांडपाणी, घनकचरा व्यवस्थापन इत्यादी बाबींवर दिलखुलास संवाद साधला. सदरच्या संवाद अभियानामध्ये जिल्ह्यातील चारशे चौदा सरपंच यांनी सहभाग नोंदविला. तसेच तालुका स्तरावरील गटविकास अधिकारी, विस्तार अधिकारी, पंचायत, बी आर सी इत्यादी उपस्थित होते. कार्यक्रमाचे संचालन दिनेश गाडगे तर आभार प्रदर्शन प्रशांत सातव यांनी केले. कार्यक्रमाचे संयोजन नियोजन प्रदीप बद्रे यांनी केले. अमृत महोत्सवानिमित्त राबविण्यात येणारे विविध उपक्रम, स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार एकवीस इत्यादी बाबींची माहिती सुद्धा त्यांनी दिली. अनिकेत ठाकरे, विदर्भ न्यूज, अमरावती.